सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आता लवकरच मार्गशीर्ष महिना हा सुरू होत आहे. आता मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे अत्यंत प्रभावी आहे, कारण की माता लक्ष्मीने स्वतः पद्मपुराणात सांगितलं आहे की माझे हे व्रत जो कोणी नित्य नियमाने करेल तो सदैव सुखी राहील, असे माझे वचन आहे. त्यामुळे अनेक सौभाग्यवती स्त्रिया, भाविक भक्त मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत पूजा अगदी आनंदाने भक्तिभावाने करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहे, तसेच कोणत्या गोष्टी करायच्या नाही, कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे, किंवा जर आपल्याला एखाद्या गुरुवारी अडचण आली किंवा कोणाला बाहेरगावी जायचे असेल, कोणाला कोणत्या कार्यक्रमासाठी जायचे असेल, त्या दिवशी मार्गशीर्षमधला गुरुवार असेल तर आपण कुठेतरी जाणार असाल किंवा अडचण असेल तर ते व्रत आपण कशा पद्धतीने करू शकतो जेणेकरून त्या व्रतामध्ये खंड पडणार नाही, किंवा शेवटच्या गुरुवारी अडचण आली तर उद्यापन कधी करावे. त्याचबरोबर अशी पण काही कामे आहेत की ती आपल्याला या दिवशी चुकूनही करायची नसतात, कारण की या दिवशी लक्ष्मीची जो कोणी भक्तिभावाने पूजा करतो त्याच्या जीवनात सुख शांती समृद्धी येते. जर तुम्ही देखील या नियमांचे पालन केलं तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील, लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती नेहमी राहील. तर हे नियम कोणकोणते आहेत हे आपण जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत सुख, समाधान, शांती, धनसंपत्ती, कीर्ती, मानसन्मान, ऐश्वर मिळवण्यासाठी आणि श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावरती व्हावी यासाठी करायचे आहे. तर सर्वात पहिला नियम म्हणजे सर्वात आधी या दिवशी आपलं घर स्वच्छ असणं गरजेचं आहे, कारण माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी ही चंचल आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता, शांतता, विचारांमध्ये एकी असते त्या घरी वास्तव्य करणे माता लक्ष्मीला आवडते. त्यामुळे सर्वात आधी आपलं घर स्वच्छ असणे गरजेचं आहे. आणि हो, या दिवशी गुरुवार आहे, त्यामुळे आपल्याला स्वच्छतेची फारशी काही कामं करायची नसतात. त्यामुळे आपण जे काही संपूर्ण घर स्वच्छ करायचं असेल ते आपण आदल्या दिवशीच बुधवारी करून घेऊ शकतो. आणि गुरुवारी पूजा मांडण्यापूर्वी आपल्याला पाण्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून पूजेपुरती जागा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडू शकता. दुसरा सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे हे मार्गशीर्षचे गुरुवारचे व्रत कोणीही करू शकतं. कोणतीही कन्या, स्त्री, पुरुष सर्वजण हे व्रत करू शकतात. गर्भवती स्त्रिया सुद्धा हे व्रत करू शकतात. फक्त त्यांनी उपवास मात्र आपल्या बाळाची काळजी घेऊन करायचा आहे, किंवा मग फक्त पूजा मांडली, कथा वाचली किंवा ऐकली तरीही चालू शकतं. उपवास नाही केला तरी पण चालेल. त्याचबरोबर काही जणांना असा देखील प्रश्न पडतो की एका घरामध्ये एकापेक्षा जास्त व्यक्ती किंवा स्त्रिया असतील तर त्यांनी वेगवेगळी पूजा मांडावी का?
तर एका घरामध्ये कितीही व्यक्ती किंवा कितीही स्त्रिया असतील तर पूजा मांडणी एकच करायची आहे. कोणी एका व्यक्तीने पूजा मांडणी केली तरीही चालू शकतं. कथा मात्र सर्वजण मिळून बसून ऐकू शकता. त्यापैकी कोणा एका व्यक्तीने कथा वाचली आणि बाकीच्यांनी ऐकली तरीही आपल्याला या व्रताचे योग्य ते फळ मिळू शकतं. तर सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे व्रत करणाऱ्या व्यक्तीने शरीराने आणि मनाने शुद्ध असावे. या दिवशी पूजा आपल्याला मांडायची आहे माता लक्ष्मीची, त्यामुळे आपल्याला शक्य झालं तर सुगंधी उटण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे. तुम्ही केस धुणार असाल तर पाण्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून केस धुवू शकता. या दिवशी आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि त्याचबरोबर आपलं मनही शुद्ध असणं गरजेचं आहे. या दिवशी आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार, शंका असू नये. तसेच आपले आचरणही चांगले असावे. या दिवशी वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. या दिवशी खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुसरण करावे. मनाला संयमात ठेवावे. कोणालाही अपशब्द बोलू नये, शिव्या शाप देऊ नये. कारण इकडे आपण मनोभावे माता लक्ष्मीची पूजा करतो, व्रत करतो आणि तिकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे या दिवशी आपण अशा गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत. तसेच माता लक्ष्मीला स्वच्छतेबरोबरच शांतता सुद्धा तितकीच प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला घरातील वातावरण आनंदी आणि मंगलमय ठेवायचं आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही वादविवाद, भांडणे, कटकटी, शिव्या शाप अशा गोष्टी करू नये. व्रत करणाऱ्या व्यक्तींनी आनंदी व शांत असावे. हे व्रत अतिशय श्रद्धेने करावे. व्रताच्या दिवशी कुटुंबातील सर्व माणसांनी प्रसन्न वृत्ती ठेवावी. सर्वांनी प्रेमानं गुण्या गोविंदानं राहावं. शक्य झालं तर या व्रताची कथा कोणीतरी एकाने वाचावी घरातील सदस्यांपैकी आणि बाकी सर्वांनी मिळून ते ऐकावे. त्याचबरोबर शेजाऱ्यांनाही आमंत्रण देऊन तुम्ही ही कथा ऐकू शकता. त्याचबरोबर पुढचा नियम देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. घरातल्या व्यक्तींपैकी जो कोणी लक्ष्मीचे पूजन करणार आहे किंवा या व्रताची मांडणी करणार आहे, मग ती स्त्री असो किंवा पुरुष, त्यांनी शक्यतो या दिवशी स्वच्छ कपडे परिधान करावेत. या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे किंवा महिलांनी काळ्या रंगाची साडी चुकूनही घालायची नाही, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा अशुभ मानला जातो. त्यात एक प्रकारची निगेटिव्हिटी असते. आपल्याला या दिवशी हवी ती ऊर्जा काळा रंग देत नाही, म्हणून काळे कपडे न घालता महिलांनी या दिवशी लाल रंगाची साडी नेसू शकता, कारण लाल रंग माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्ही हिरवी, पिवळी, गुलाबी अशा रंगाची साडी देखील नेसू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा मांडणी कधी करावी, सकाळी की संध्याकाळी, असा प्रश्न देखील बऱ्याच जणांना पडत असेल. कारण सगळ्यांनाच सकाळी वेळ मिळत नाही. तर ज्यांना सकाळी वेळ मिळेल त्यांनी सकाळी पूजा मांडू शकता. मात्र ज्यांना सकाळी पूजा करणं शक्य होणार नाही त्यांनी सायंकाळी पाच ते सात या वेळेमध्ये पूजा केली तरीही चालू शकतं. ती सुद्धा तिन्ही सांजेची वेळ आहे, लक्ष्मी येण्याची वेळ आहे.
तुम्ही त्यावेळी देखील पूजा मांडू शकता, काहीच हरकत नाही. किंवा फक्त सकाळी पूजेची मांडणी केली आणि सायंकाळी कथा वाचली तरीही चालू शकतं. पण लक्षात ठेवा, आपल्याला कथा नक्की वाचायची आहे किंवा ऐकायची आहे, त्याशिवाय हे व्रत अपूर्ण आहे. मग ही कथा तुम्ही मोबाईलवरती ऐकू शकता किंवा कोणाला तरी वाचायला सांगून स्वतः ऐकू शकता किंवा स्वतः वाचू शकता. मात्र ही कथा ऐकायला वाचायला विसरू नका. या व्रताची सुरुवात आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायची आहे आणि त्याच महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं असतं. दर गुरुवारी पूजा विधीसह हे व्रत करायचं आहे आणि काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यात न जमल्यास कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करावे आणि शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. हे व्रत करत असताना प्रत्येक गुरुवारी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवून मगच आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवासामध्ये बरेच जण फळे खाऊन, दूध खाऊन हा उपवास करतात किंवा सुका मेवा खाऊ शकतात. भरपूर पाणी प्या आणि जमत नसेल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन देखील हा उपवास करू शकता. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. आणि हे व्रत करत असताना एखाद्या गुरुवारी एखाद्या स्त्रीला अडचण आली, मग ती कोणत्याही प्रकारची अडचण असो, जर ती पूजा मांडणी करू शकत नसेल तर त्या दिवशी उपवास मात्र जरूर करावा, कारण आपण या व्रतामध्ये खंड पडू द्यायचा नाही. त्यामुळे आपल्याला उपवास करायचा आहे, कथा वाचायची आहे किंवा ऐकायची आहे आणि पूजा मांडणी नाही केली तरीही चालू शकतं. मात्र उपवास आणि कथा नक्की करावी. आणि आपण या व्रताचं उद्यापन शेवटच्या गुरुवारी करत असतो आणि एखाद्या स्त्रीला जर शेवटच्या गुरुवारी अडचण आली तर त्या पुढील गुरुवारी आपण या व्रताचं उद्यापन करू शकतो. पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी केलं तरीही चालू शकतं. मात्र हे गुरुवारचं व्रत करत असताना उद्यापन मात्र निश्चितपणे करावं, तरच तुम्हाला व्रताचं योग्य ते फळ मिळेल. या व्रताची मांडणी पूजा तुम्ही सकाळी केलेली असेल तरी सायंकाळी सुद्धा आपल्याला तिथे दिवा अगरबत्ती लावायची आहे. देवीला सात्विक भोजनाचा नैवेद्य दाखवायचा आहे, गाईला देखील नैवेद्य दाखवायचा आहे आणि मगच आपण भोजन करून आपल्याला उपवास सोडायचा आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही मांसाहार बनणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. शक्यतो पूर्ण महिनाभर मार्गशीर्ष महिना आपण शक्य झालं तर मांसाहार करणं टाळायचं आहे. पूर्ण महिनाभर आपल्याला जसा आपण श्रावण महिना पाळतो अगदी त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिना देखील पाळायचा आहे, कारण की या महिन्यामध्ये आपल्या घरात पूजा अर्चा होत असते. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण अगदी सात्विक, आनंदी आणि मंगलमय असतं. त्यामुळे शक्यतो व्रत करणाऱ्या व्यक्तीने तरी मांसाहार अजिबात करू नये. तसेच गुरुवारी म्हणजे फक्त या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे, कारण की या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा आपल्या घरामध्ये केलेली असते. साक्षात सूक्ष्म स्वरूपात का होईना लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असतो. त्यामुळे पूर्ण महिनाभर नाही पण फक्त या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. कारण मांसाहार करणं असो किंवा ब्रह्मचर्याचं, आपण आपल्या मनावरती किती संयम ठेवू शकतो हे यातून दिसून येते. त्यामुळे या दिवशी आपण काही गोष्टींचा त्याग करून मन एकाग्र करून जर श्रद्धा भावनाने पूजाविधी केला तर आपल्याला त्यामध्ये हमखास यश लाभत असते. तसेच या दिवशी नखे कापू नये, केस कापू नये. त्याचबरोबर या दिवशी शक्यतो कांदा लसणाचं सेवन टाळावं, कारण काही धार्मिक ग्रंथामध्ये कांदा लसूणयुक्त पदार्थांचे सेवन करण्याला तामसी आहार म्हटलं गेलं आहे. त्यामुळे या दिवशी शक्यतो आपण सात्विक आहार घ्यायचा आहे. पुरणपोळी किंवा जे काही तुम्ही सात्विक पदार्थ बनवलेले असतील त्याचा नैवेद्य आपल्याला देवीला दाखवायचा आहे. शक्यतो नैवेद्यामध्ये सुद्धा कांदा लसूण नसावा याची काळजी घ्यावी. अशा प्रकारे चारही गुरुवार आपल्याला या सर्व नियमांचे पालन करायचे आहे. आणि ज्या दिवशी उद्यापन आहे त्या दिवशी सुद्धा नेहमीप्रमाणेच आपल्याला पूजा करायची आहे, आरती करायची आहे, कथा वाचायची आहे, दिवसभर उपवास करायचा आहे आणि पाच किंवा सात सुवासनी किंवा कुमारिकांना बोलावून तुम्ही हळदी कुंकू त्यांना लावायचं आहे. एक एक फळ त्यांना द्यायचं आहे. व्रतकथेचे एक एक पुस्तक देऊ शकता, पण शक्यतो तरी काही महिला पुस्तकांचा वापर देखील करत नाही. त्यामुळे अगदी त्याऐवजी तुम्ही एखादं गुलाबाचं फूल दिलं तरी पण चालेल, पण त्या पुस्तकाचा देखील अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच त्यांना तुम्ही दूध देखील देऊ शकता. शक्य झाले तर या दिवशी ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. सायंकाळी गाईला नैवेद्य आपण अर्पण करायचा आहे, देवीला पण नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग आपण भोजन करून उपवास सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपण सकाळी ही पूजा उचलायची असते. पूजा उचलताना आपण देवीला क्षमा प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून किंवा माझ्या कुटुंबातील व्यक्तींकडून कळत न कळत चूक झाली असेल तर मला मोठ्या मनाने माफ कर. हे व्रत मी करत राहीन, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा मी टाकणार नाही, तुझी कृपा आमच्यावरती नेहमी असू दे. अशा प्रकारे देवीला प्रार्थना करावी. या प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातला प्रत्येक गुरुवारी आपण योग्य त्या प्रकारे व्रताची मांडणी करून योग्य त्या नियमांचं पालन केलं तर तुम्हाला सुद्धा या व्रताचं केलेल्या सेवेचं फळ नक्कीच मिळेल अशी मी देवीला प्रार्थना करते. आता दोन हजार पंचवीस मध्ये मार्गशीर्षचे गुरुवार किती आहे, चार किंवा पाच, हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता कार्तिक अमावस्या ही वीस तारखेला संपत आहे आणि याच दिवशी गुरुवार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच एकवीस तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होतो. तर शुक्रवारी एकवीस तारीख आहे. आता यानंतर पहिला गुरुवार असणार आहे तर तो सत्तावीस तारखेला असणार आहे. तर पहिला गुरुवार सत्तावीस तारखेला, त्यानंतरचा दुसरा गुरुवार हा चार डिसेंबरला असणार आहे आणि त्या दिवशी दत्त जयंती देखील आहे आणि या दिवशी पौर्णिमा देखील आहे. त्यामुळे त्या गुरुवारला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यानंतरचा तिसरा गुरुवार हा अकरा तारखेला असणार आहे आणि चौथा गुरुवार हा अठरा तारखेला असणार आहे. अशा प्रकारे चार गुरुवार आपल्याला हे करायचे आहे. त्यानंतर आता अमावस्या कधी आहे तर मार्गशीर्ष अमावस्या ही एकोणावीस तारखेला आहे, शुक्रवारी असणार आहे. तर आपण चार गुरुवार या दोन हजार पंचवीसमध्ये करायचे आहे. आणि जर तुम्हाला काही अडचण आली किंवा अगदी उद्यापन करणं शक्य नसेल तर अगदी पौष महिन्यामधील पहिल्या गुरुवारी म्हणजेच अगदी पंचवीस तारखेला देखील तुम्ही उद्यापन करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.